हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पिहुसिध्दी सिस्टर या चॅनलमध्ये मी वर्ष तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या नवीन व्हिडिओ. आज मला कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मी आता कोथिंबीर न्यायला आलेले. बाजरी पेरायच्या वेळेस कोथिंबीर पेरली होती, तर आता बघा कोथिंबीर पण छान वाढलेली आहे आणि बाजरी बघा त्या पलीकडे सोयाबीन आहे, उंच अशी बाजरी झालेली आहे. मी कोथिंबीर घेऊन येतो तोपर्यंत
सोडल्या
नाही सोडलं कशा?
पिहुसिद्धी शाळेतून आल्या, त्यांनी त्यांचे कपडे वगैरे बदलली बघा
तू पण सोडल्या का?
काय आहे?
आणि दोघींची मस्तीसुद्धा चालू झाली. मी घरी नव्हते त्यामुळे.
चपात
त्यानंतर कपडे चेंज वगैरे केली. त्यानंतर मग किचनमध्ये एंट्री, इथं काय आणि तिथं काय आणि खायला काय, चहा दूध बनवून ठेवायचा होता.
कुठे ग? त्याची होती.
तर आता मला चहा बनवायचा होता, कारण शेतात गेले होते त्यामुळे चहा दूध काय बनवलं नाही त्यांच्यासाठी.
इकडे मम्मी, मम्मी काय मध्ये काय आहे?
आता पूर्ण स्वयंपाक व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचे लेकरं पण अशीच आहे का? हा, शाळेतून आलं का काही वस्तू दिसल्या दिसत्या कुकरमध्ये काय आहे, आता काय बनवायचे, चहा दूध नाही केला का, असे प्रश्न पडतात शाळेतून आले आमच्या लेकरांना.
सांग ना.
काय बाई
काय
भात आहे, काय असणार आहे, हम्म असे प्रश्न पडतात. पांढरा भात आहे,
बाबा कुठे?
बाबा कुठं आहे, काकी कुठं, वरद कुठं आहे, काका कुठं गेलं, सारं घरदार विचारणार, तेव्हा त्यांच्या मनाला शांती मिळेल. हा ना,
कुठे आहे बाबा?
हाय ना बंगल्यावे काय करायचे बघितलीस का बरणी?
कुठं?
खाणाऱ्या चोराला काय आहे, कुठं तरी दिसणारच आहे.
बिस्किट.
संपलं.
मला भूक लागली.
टोपलं चापायचं, डबा चापायचं. आजो शाळेतून आले पिऊनच्या अशा करामती. डबा खाल्ला का?
हा.
थांब, आता केलाय ना खायला. आज मी आखाड तळला, म्हणजे मैदा होता शिल्लक, त्यामुळे मग म्हटलं आता ते खट मिठाच्या कापण्या केल्या, ते सॉरी शंकरपाळ्या. आकार काय जमला नाही कापण्यांचा, हे बघा मैदा असल्यामुळे. खा आता मी चहा ठेवते पटदिशी. गवती चहा नाही लावला, यायचा कटाळा आतमध्ये दरवाजातून. एकीकडे मी चहा ठेवलाय, व्यवस्थित दोन गल्लास भरून ठेवल्या दुधाची. दूध तापायला घालायची शिगडी, दूध तापायला घातलं, पाणी गरम करायला ठेवलं, कारण कुकर लावायची डाळ भात चहा बरोबर झाला. हे बघा पूर्ण अशी भांडी किचन भरले. आधी मी भांडी घासून आणणार आहे, त्यानंतर कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या आहे. तेव्हा कोथिंबीर निवडलेली आहे आत्यानी, मी बाजरीच्या रानातून घेऊन आले, ते बाजरी पेरताना टाकली होती. तर पूर्ण असा पसाऱ्यात मला काय स्वयंपाक बनवायला जमत नाही, त्यामुळे आधी भांडी घासून आणते मी. तर भांडी घासून आणली आणि कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घेतली, कवळी लुसलुशीत होती ताजी ताजी.
छान अशी. त्यानंतर मग इथे वाटण्यासाठी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे. तिखट मिरच्या आहे त्यामुळे कमी घेतलेल्या आहे. मीठ घेतलं, लसूण, थोडीशी हळद, जिरं आणि ओवा सगळं आता वाटून घ्यायचं आहे. छान असं वाटण वाटून घेतलं. कढईमध्ये मी कोथिंबीर घेतली, त्यामध्ये आता मी अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि हे टाकलेलं वाटण चांगले मिक्स करून मळून घ्यायचे आहे. छान अशा कोथिंबीरचा रोल बनवून घेतला वड्यांचा. आता उकडायला ठेवणार आहे. इथे डाळ घेतलेली आहे मी तुरीची आणि मुगाची. त्यामध्ये गरम पाणी, थोडंसं मीठ, कोणताही पदार्थ असो मटकी, तूर, हुलगं वगैरे कडधान्य, त्यामध्ये शिजायच्या अगोदर मीठ टाकलं ना छान लागतं. त्यानंतर असं कुकरला लावायचे. तरी अशा पद्धतीने मी उकडायला घालते. भात दुपारचा शिल्लक आहे त्यामुळे भात नाही घातला. डाळ भात वड्या आळूच्या असो किंवा कोथिंबीरच्या वड्या मी अशा शिजायला घालीत असते. त्याकडून ही बाजूला बटाटासुद्धा उकडायला घालायची, पिहूसिद्धी बारीक होत्यात त्यावेळेस बटाट्याचं भरीत वगैरे आवडायचं त्यांना. अशा पद्धतीने आपला गॅस पण कमी वाया जातो आणि पटकन असं आपलं उरकतं पण. कुकर लावल्यानंतर मी लगेच पीठ मळून घेतलं. दहा मिनटं मी असंच ठेवणार आहे झाकून, तोपर्यंत डाळीच्या फोडणीची तयारी करू. तर आता मी आलेली आहे कढीपत्ता न्यायला. बघा एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे. यामधला चांगला चांगला कढीपत्ता मी केला, कढीपत्ता घेतला. त्यानंतर अशी आमची दारासमोर छोटीशी फुलझाडं बाग आहे. आळूची पानं बघा किती झाली खाली. त्यानंतर तिथं मिरच्या लावलेल्या आहे, तशी कोथिंबीर. जेव्हा भाजीला फोडणी द्यायची त्यावेळेस बघितून लगेच पटकन कोथिंबीर कढीपत्ता घेऊन यायचा. आता मी याच्यात कोथिंबीर घेते खुडून, अशी खुडून घेते जेणेकरून पुन्हा फुटते ती ताजी ताजी कोथिंबीर. हे बघा अशी वावरातूनच निवडून न्यायची, धुवायची आणि चिरायची फक्त. थोडीच घेतली कारण घरात शिल्लक आहे. हे तेव्हा मिरच्याची झाडं पण आहे.
कसलं अळूची पानं झालेली, फुटवा त्या अळूच्या पानांचा. तुळस किती मोठी झालेली आहे. जेवढी आपण मातीत तुळस लावू ती अशी खूप डफळते. छान अशी पान बघा कशी. हा गवती चहा आहे आणि तुळशीतली लावलेली बघा अशी आहे. हे बघा दोन तुळशीची रोपं किती मोठ्यांदी झाल्यात. तर मोगरा, गुलाब, त्यानंतर बघा ही तुळशीतली किती क वेळा लावली तरी अशी पावसाने भिजण्यामुळं, पावसामुळं तुळशीत पाणी वगैरे साचतं, त्यामुळे मग ती जाती तुळस. किती क वेळा रोप आणून लावा. बघा. चला आता मी चिरून घेते कोथिंबीर वगैरे. लसूण, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर छान असं चिरून घेतलेलं आहे. आता मी चपात्या करून घेणार आहे. तोपर्यंत पीठसुद्धा छान भिजलं, कुकरसुद्धा झाला आहे, आता बंद केली शेगडी. तर माझी डाळ बनवून झालेली आहे, डाळ बनवली. त्यानंतर इथं अळूच्या वड्या तळायला घेतलेल्या आहे. पूर्ण स्वयंपाक झाला. मी स्वयंपाक करते तोपर्यंत यांनी गायांना पाणी पाजलं, त्यांना कांडी ठेवली. त्यानंतर आता कुटी की करीत आहे ते मी किचनमध्ये, कारण लवकर आमचा स्वयंपाक असतो, कारण की यांचं दूध वगैरे काढायचं असतं. त्यानंतर शेरडं करडं कोंबड्या, गावाकडं हेच रुटिंग असतं, लवकर स्वयंपाक, कारण पिहू सिद्धीसुद्धा शाळेतून येतात, त्यामुळे त्यांना सवय आहे लवकर जेवायची. त्यानंतर माझी कुटी चालली होती. कुटीमध्ये ऊस आणलेला होता बघा, असा ऊस खाण्यासाठी नको तोडायला फोडायला, छान अशा ज्या चकल्या पडतात आणि खायला भारी वाटतात अशा. कोणाकोणाला ऊस आवडतो ते नक्की कमेंट करून सांगा. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी धूर वगैरे बनवला होता, लिंबाचा पाला काही पालापाचोळा गोळा करून. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.